परंतु एकाही मुख्यमंत्र्याने स्वतः मराठा समाजाचे असताना सुद्धा मराठा समाजाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो हाताळण्यामध्ये कुठल्याही माजी मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी करून दाखवलं आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून पुन्हा Maharashtra ला एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याचप्रमाणे Maharashtra मध्ये नव्हे तर भारतामध्ये ज्यांची ख्याती समाजकार्यामुळे आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून उमटली असे गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांची आज जयंती. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करण्याचा कार्यक्रम धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. आणि आज आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच निमित्ताने आनंदजी दिघे साहेबांचे पटशिष्य असलेले आणि सबंध Maharashtra मध्ये अत्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आमचे नेते Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच दिवशी मराठा समाजाच्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत्या की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या, त्या 54 लाख नोंदी सापडलेल्या लोकांना, कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना आरक्षण मिळावं. त्या 54 लाख नोंदी ज्यांच्या सापडलेल्या आहेत त्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना सुद्धा, त्या कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांचे जे सगळे सोयरे आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र त्या ठिकाणी ओबीसीचा मिळावं. हे जरांगे पाटलांच्या तिघही मागण्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता अत्यंत चांगल्या पद्धतीने हे प्रकरण एकनाथजी शिंदे साहेबांनी हाताळून आत्ताच वाशी येथे मराठा समाजाचा मोर्चा पोहोचलेला असताना स्वतः शिंदे साहेब आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी वाशीला पोहोचून त्यांनी जरांगे पाटलांच्या हातात राजपत्र स्वतः त्यांच्या हाताने सुपूर्द केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही एकनाथजी शिंदे साहेब हे प्रकरण हाताळण्यामध्ये यशस्वी ठरले म्हणून त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आनंदोत्सव आम्ही धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने साजरा केलेला आहे. दुग्ध शर्करा योग की धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची जयंती, त्यांना अभिवादन करण्याच्या या कार्यक्रमाबरोबर त्यांचे पटशिष्य असलेले Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एवढं मोठं प्रकरण अत्यंत यशस्वीपणे हाताळलं, त्याबद्दल सुद्धा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला. कारण गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री Maharashtra ला लाभले, परंतु एकाही मुख्यमंत्र्याने स्वतः मराठा समाजाचे असताना सुद्धा मराठा समाजाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो हाताळण्यामध्ये कुठल्याही माजी मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी करून दाखवलं आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून पुन्हा Maharashtra ला एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला.